जय सेवालाल. जय सेवालाल. जोरेम केवळ लागे नाही आपण साहेब गे नाही आपण ओडी लगण जाणूच आहे आवाज करताना केन. जय सेवालाल. सर, मैं बंजारा समाज की भाषा में ही बात करूंगा, आपको हंड्रेड परसेंट आ जाएगी सर. देखो भाइयों, आज तम आज छो मन मालम छ તમારે देखी प्रवास प्रभाती दी वाजता सुरू हे जावस. तम सारी दाडो समुद्रेती कुस्ती करू करो छो, समुद्रे माहिती फिश पकडो छो. जो फिश तम देखी शिपे माहिती लावचो उ देखी आतला ताणे देखी आपणी भेने देखी ओर देखी स्वच्छता करस ओरला ती आती देखी फिश एक्सपोर्ट बस आणि बस सारी जगे माहिती की वेगवेगळ्या जगेर कोपरा माहिती की फिश जावस. कतो उ जो संघर्ष, उ जो कष्ट, उ शे तम मार भाई वो करो छो, मार भेने उन करच, ई देखी आपण शनिवार मालम. आज साहेबेन मग विनंती कीधो, साहेब लारेर देखी एक मिनाती जत्रा भी छोटा मोठा घटकचं ओबीसी छोटा मोठा घटकचं किंवा जे समाजेन देखी सरकार सरकारी लगाण देखी वनूर प्रश्नच जायनी किंवा सरकार वनूर सर्व देखी करिअर घण अपेक्षा रकाडस, पण सरकारी लगाण वो पूछेनी, वनूर प्रश्न पूछेनी जेती वो स्व वो स्वतः देखी वनूर प्रवास.